किती चिंगून आणलं.
अरे बापरे, बुकेट टिंगुळ आणता, पण तू पण मारलं होतं की तिला. गेली बाबा. दुसरा शेणी द्या. हाय फ्रेंड, आमची पिवड्यातला बांगड्या भरायच्या होत्या.
आता हळदीला आल्या आल्या म्हणल्यावरती ओळखू तरी यावं का नाही? हळदीला बांगड्या
हळदीला गेलतो म्हणून.
लागली.
हळदीचा दुसरा शर्ट
ड्रेस भरलाय की अगं.
काय
आमचा दादा ना तिच्या बहिणीसाठी बांगड्या चॉईस करायला आलाय. म्हणते आता बांगड्या घालायला.
आम्ही जायला लागते, आम्ही आम्ही नाही म्हणत नव्हतो ना. येतो म्हणून आम्ही आता.
ते काय करते?
हाय फ्रेंड, तुम्ही कसे आहात? मस्त राहा, मजेत राहा. मीही मस्त आहे. तर welcome back to my channel. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. पिऊ आमची बघा काय करते. गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
Good morning. सकाळचे नऊ वाजलेले आहेत. तर आम्ही बॅग वगैरे भरून ठेवलेली आहे. फिरायला चाललोय आम्ही बाहेरगावी. लोक बाहेरगावीच फिरायला जातात, <laughs> इथं नाहीच जात फिरायला.
मी दादाच्या ती शिवती छान ते माझा भाऊ आहे
हे बघा, दोन बॅग भरलेत.
आणि तिथं चाललोय पुण पुण्याला त्याच्या गावाला.
हा होय का?
हा
बरं बरं, पुण्याला चाललोय ना.
हा
हा, जेवण वगैरे बनवलं, डबा घेतला आणि चाललो फिरायला.
मम्मी
सस्पेन्स आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. ते आमच्या पिऊचे पप्पा बघूया आपण काय करते ते.
दाढी करतात,
रेडी झालेली आहे मी, आंघोळ वगैरे करून साडी घालून. बघा मस्त अशी साडी, सुंदर अशी साडी घातलेली आहे.
दाढी दाढी करतात, दाढी दाढी करतात, दाढी काढतात.
हे बघा, झालं का हो तुमचं? एवढ्या वेळ असतं वय? आ किती उशीर लागला बघा. रेडी होऊन बसलोय. पिऊचे पप काका अजून आले नाहीत. आणि ज्यावेळेस आम्ही उरकत नसेल ना त्यावेळेस उरका उरका उरका, अजून उरकलं नाही होय असं म्हणते सगळेजण. आता लवकर पहिल्यांदा उरकून बसले मी. जायचंय म्हणून खूप लांब.
बाई मस्तच आहे.
अरे पोरी साळात चाललेत की. हाय फ्रेंड, आम्ही पोचलो आहोत आता लग्नाच्या ठिकाणी. <laughs> ते आमचा बरं दादा आहे.
एक जेवायला लागलाय दादा आमच्या संग. हा कोण आहे रे दादा? म्हणजे कोणाचा कोण आहे?
ते मला पण नाही माहिती.
बांगड्या भरल्या आल्या आल्या. लाईट गेलेली त्याच्यामुळे अंधार अंधार पडतंय. आता दादाच्या मम्मीला मी परत दाखवते. जेवायला या सर्वांनी. सरकी मागे लहान रा बच्ची कमशी न्याम्मा दादा किचन आहे हे. पाहुणे रावळे आलेले आहेत, बाहेर बसलेत, आम्ही आतमध्ये बसलोय. बने रहिए वीडियो के एंड तक.
बरोबर ना.
दुसरा सीन इंडिया पटपटा नाही होगे. हा त्यांना कमशाला का मस्त आहे, उजेड दिसतंय चांगलं आता.
किती चिंगून आणलं.
अरे बापरे, बुकेट टिंगुळ हाणता, पण तू पण मारलं होतं की तिला. आ बुकेट टिंगुळ काढील म्हणताय पोरग. तो नाही का मारलं? इकडे बघ, तू नाही का मारलं?
नाही,
नाही, खोटं बोलतो. कसं मारणार तिला?
खोटं बोलतोय ती.
हा खोटं बोलताय ती.
मला माझ्या इथं डोक्यात हाणलं.
हा डोक्यात हाणलं म्हणा की रा. आ अरे तो
चिंगून नाही.
अब्बो बुकेट टिंगुळ काढील म्हणताय.
कोणाचा आहे?
गप्प एवढे गप गपचूप बस, भांडणं करू नको. I I I I I I A नको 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 नको, चल चल आपलं बाहेर, आपण बांगड्या भरू तुला. चल, तू बांगड्या भरायच्यात ना, चल तू चल रे बाहेर चल.
त्यांना कोणी
तू चल माझ्या संग, नाही तर त्याला नेईल बघ मग. अगा टक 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 ऐकत नाही मग त्याचं पप्पा हाणतेल बघ तुला. हा हे आमचा दादा गोरा पान आहे हाय ना.
होय, मी कधी मग हो का हो का.
हा पुण्याला राहून गोरा झालाय.
ओय, ओय, ओय.
हाय का ना पिवडे, तस कर नको.
मग चिंगून नाही.
बुक्की टिंगोळ हाणील म्हणताय बघ. गपकी पिवडे आहे ती, लहान आहे, तुला कसं कळत नाही? हा बारीक आहे ना ती.
ए, आता इकडे बघणं चालू झाली. ओय, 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 ओय.
भांडू नको बघ, चल तू बाहेर चल.
नाही, मला नाही यायचं. मी चाललो.
खा मग मार, मला काय करायचंय, असंच कर मग.
कुणी काकाला सांगू, काकाला सांगू, आई काकाला बोलव ग.
वहिनी नेलतं ना त्या.
हा थोड्या वेळाने हळद वगैरे सुरू होईल. आवाज जातोय का बाळा? नाही जात आवाज आहे ना?
हा मग काय करायचं ते सगळं तिथं पाठवून इथं कुठं पैसे लागले
पिऊ आमची मेहंदी काढायला लागली. मला तर मेहंदीच काढली नाही, फक्त बांगड्या भरल्यात, मेहंदी नाही काढली अजून.
मग
मेहंदी काढायची संध्याकाळी. आधी हिला नटवायचं, मग आपण स्वतः नटायचं नंतर.
काय म्हणते?
पिलो काय करते?
पहिले झालेली झाली, आता तो रोज काय घेऊन ये ना मला आज त्या कार्याला सोडायचं का म्हणा.
हा होय.
हा. नाही ते आता काय राहत नाही, पण राहत नसतंय कुणाचं. नाही आलं. आता कसं असते कसं असते खरोखर झोपलेल्या माणसाला उठवता येते, पण सोंग घेऊन झोपलेला नाही ना उठवता येत. मग यांनी सोंग घेतलेलं आहे. हा.
पिवा गपची बस की अगं. वाव, कसलं भारी दिसतंय यार.
त्यांना चार दिवस सांगितलं, ते म्हणले नाही अंजन असू दे. म्हणलं आता मरतो ते तुझ्या माझी.
अरे व्हिडिओग्राफर असकुणार, व्हिडिओग्राफर असकुणार व्हिडिओ शूटिंग मी बद्दा वाचून याकडे इकडे वाढा.
हा, मग ते चुड्यातले पैसे त्यांना मी चुड्यातले विचारलं ते म्हणले हे ते
आमच्या लग्नाला असं नाही बरं का जमणार.
मग हा दिवशीचं कोणीतरी रेकॉर्डिंग कर करायला पाहिजे का नाही?
हं, तुम्हाला जीप करून यावं लागेल दोन दिवस आधी.
माझ्या युट्यूबला पडेल, जाऊ द्या मग.
आमच्या लग्नाला असं नाही जमणार, तुम्हाला दोन दिवस आधी यावं लागेल तिथं. हा, जीप करून.
व्हिडिओ तुम्ही का काढता?
युट्यूबला टाकते की हे बोलते ती काय काय असं तसं.
आमचा नवरदेव तिकडं आणि तुमची नवरी इकडे, तसं जमायचं नाही.
मस्त वाटतंय रे इथलं, लय भारी वाटतंय. वाव,
आपल्या इकडे
ही नवरदेवाची मम्मी
होय, आपल्या इकडे बेजार बी पडणार आहोत.
चूल याची.
इथं माणूस अं, होणार नाही, बसणार नाही, इतकं पब्लिक येणार.
वाव, कसलं भारी वाटतंय.
आंटी, पिऊला बांगड्या नाही का घालायच्या?
आव नाही घालायच्या म्हणते.
पिलू, हो, घालायच्या.
चल मग
मेहंदी पुसायला लागल.
अकरा साडे अकरा बारा वाजतात.
मेहंदी पुसेल की ग मग कसं
जर आणायचीच म्हणले नवरी, पण ते नाहीच म्हणतात ना, ते फोन केला वाटतं नाही म्हणतात.
परत काढा येते. चल, उद्या उद्या सकाळी घालू ना.
तो
चल की, नाही का घालत? ए, राहू दे, नका घालू.
ते गाडीची चावी गाडीलाच आहे का?
कापड आण रे मग पुसूया आपण मेहंदी तिची. पोरगी आहे, पोरगी आहे.
चार दिवस झालं सांगते त्यांना.
मीच काढते एकटी. पुसायचंय होय आता. बांगड्या भरायचं म्हणते, बांगड्या भरायचं म्हणते.
काय नाही, चालत चालत तिथल्या हॉटेलमध्ये पाच चार पाच किलो लाडू घेतले तरी काय
थांबा तर रंगते मग मेहंदी. दादा मेहंदी रंगते मग थांब.
हा, काढ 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 ना. आ, दे इकडं, दे ना सागर.
दादा लय बोलतय की.
कसल्या भरायच्या ना?
चार वाजता मग मी आज सोमवारीच फोन केला. हात असं असं दाबायचं नाही.
अरे मुद्दा.
भरलं का? मी फोन करते त्या काकांना. तुम्हाला भरलं भर की अजून बांगड्या.
अगं माग बस जरा, माग काच आहेत, काच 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 घुसतील पायात.
अजून तुला भर.
इथं बस, माग बस.
हळद लावा की असं का लाट लावला लावतो तुम्ही मला फोन केला असतं, तुम्ही गाडी तुम्ही जावं लागते गाडी बिन पोरीला आणावं.
आम्ही जायला लागते, आम्ही आम्ही नाही म्हणत तरी नव्हतो ना.
येतो म्हणा आम्ही आता लगे
मग मला फोन करायचा असेल.
हं?
पाहुणा त्याच्या हळद लावण्यात म्हणा आमचे काय.
आता
ये माझ्या त्याने जा घेऊन ये.
हा?
बघा, ये म्हणत असेल तर लावू गाडी.
आणि तुम्ही जाणार
ते काय जाते पोरं, त्याला काय
लावा आता फोन लावा.
काच बिच घुसतील का नाही?
कधी येणार ते?
आता त्यांनी हळद लावली, मग हळदीच्या अंगाने इतके लावून मग आता ते बी विचार करा ना.
कसं येते हो तेच म्हणलं.
मग त्याला
हा.
त्यांनी ते म्हणले आमच्या पाच दिवस लावायचे,
चालू केलं का तुम्हाला?
त्यांनी चालू केले. मग आता
पाच दिवस कोण लावून?
मग आता ते इतक्या लांब हळदीच्या अंगाने आणलं की
पण असू द्या, करून घ्या कसं तर उद्या सकाळ तिथं लावा.
हा, उद्या सकाळ लागणारच आहे. मग आता काय, आता बरं आता तुम्ही दोन वाजता हळद लावायला तयार झाली इथं, मग अजून दोन तास थांबा, तिथंच लावा ना मांडवातच.
मावशी त्यांच्यात नाहीच म्हणतात. हो.
तर मी सेवर.
मग आता काय करता याच्या याच्यावर काय इलाज?
नीने नीने फ्रेशनर आणलं आता जास्त.